स्वराज्य संग्राम संघटनेच्या वतीने मी व्यंकट वाघमारे, मराठवाडा अध्यक्ष, जिल्हा परिषद क्रीडा संकुल उदगीर येथे बेकायदेशीर अनधिकृतपणे फटाक्याचे दुकान चालू असून ते दुकान शासनाने आणि कलेक्टर साहेबांनी बंद करण्याचे आदेश देऊनसुद्धा माननीय उपजिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब जाणून बुजून इथं चालढकलपणा करीत आहेत आणि लोकांच्या जीवनाशी खेळत आहेत. वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा लोकांच्या आणि हे फटाक्याचे दुकान उदगीर शहराच्या बाहेर पाहिजेत आणि हे भर वस्तीमध्ये दुकान चालू आहे आणि आमचा उपोषणाचा 11वा दिवस असून या उपोषणाची तक्रार दखल न घेता शासन धर्माने आम्ही वेळोवेळी लोकांच्या जीवनासाठी प्रश्न उपस्थित केला असताना या कामात दिरंगाई निर्माण करीत आहेत. तरी शासनाने यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा उदगीरची जनतेचा प्रश्न चव्हाट्यावर आलेला असताना व लोकांशी जीवनाशी खेळत असताना आपण त्यांना वेळोवेळी आमच्या संघटनेच्या वतीने 11वा दिवस उपोषणाचा असून जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश असताना सुद्धा उदगीरची शासन, उपजिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब या प्रकरणाकडे कानाडोळा करीत आहेत. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशाचं पालन करावं व अटी व शर्तीचा भंग केल्याप्रमाणे गुन्हे दाखल करून फटाके चालू असलेले दुकान तात्काळ बंद करण्यात यावे व इतरत्र उदगीर शहराच्या बाहेर पाठवण्यात यावे, या मागणीसाठी आमचं आंदोलन होतं. आणि मी एक दिवस धरणे आंदोलन आणि आत्मदहनाचा प्रयत्नसुद्धा करून शासन एवढं निबरगट आहे ह्याच्यावर कानाडोळा करून काही फरक पडत नाही, तरी आम्हाला न्याय मिळेपर्यंत हे आमचा लढा चालू राहील.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी देवा भोगंटे, स्वाभिमान संघटनेचा तालुका अध्यक्ष उदगीर. जे व्यंकट वाघमारे साहेब जे आहेत, स्वराज्य संग्राम संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष, त्यांचं हे आंदोलन फटाके विषय आहे. जे फटाके जे आहेत ते सर्वसामान्य लोकांच्या जीवावर भेटणारे आहेत, तर ते शहरातल्या मधोमधी भागामध्ये आहे. त्या ठिकाणी क्रीडा संकुलन आहे, त्या ठिकाणी लहान मुले व वृद्ध माणसे त्या ठिकाणी सकाळी पहाटे फिरण्यासुद्धा येतात. परंतु इथलं प्रशासन हे कानाडोळा करते आणि हे फक्त आणि फक्त लोकप्रतिनिधीच्या जीवावर करते, कारण की लोकप्रतिनिधी त्यांच्या मर्जीतले अधिकारी आणलेले आहेत आणि जे ते लोकप्रतिनिधी सांगतात तिथले संबंधित अधिकारी ऐकतात. आणि हा आज व्यंकट वाघमारे यांच्या आंदोलनाचा 11वा दिवस झालेला आहे, 12 दिवस झाले आणि त्यांनी आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. परंतु हे प्रशासनामधले अधिकारी हे मुजोर झालेले आहेत, यांना जनतेशी कुठलंही देणं घेणं नाही आणि फक्त आणि फक्त हे लोकप्रतिनिधीच ऐकतात. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, जे सन्माननीय कलेक्टर साहेबांना जे ही जी फटाक्याची दुकानं बंद करा म्हणजे आदेश काढले, ते तात्काळ आदेशाचं पालन झालं पाहिजेत. आणि या आंदोलनाला स्वाभिमान संघटनेचा पाठिंबा आहे मी जाहीर करतो आणि येणाऱ्या काळात यांच्या आंदोलनाला आम्ही खांद्याला खांदा देऊन उभा राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.